मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी तारांकित प्रश्न उपस्थित करूनही जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारी अद्यापही मोकाटच आहेत. या प्रकरणी एका छोट्या माशाला निलंबित करण्यात आले, परंतु मोठे मासे अजूनही जाळ्यात आले नाही. त्यामुळे या प्रकरणी कोणकोणत्या आरोग्य अधिकाऱ्यांनी हात धुवून घेतले? या भ्रष्टाचारामागे पारदर्शी चौकशीचा ससेमिरा का लागत नाही? भ्रष्टाचार करणाऱ्यांचा रामबाण इलाज होईल का? अशा अनेक प्रश्नांकडे जिल्हावासियांचेच नव्हे तर तमाम राज्याचं लक्ष लागू नये. एकीकडे बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात गोरगरीब रुग्ण उपचारासाठी भीक मागतानाचे चित्र दिसून येते, तर दुसरीकडे गलेगट्ट पगार लाटणारे डॉक्टर, अधिकारी, कर्मचारी भ्रष्टाचार करण्यास कारणीभूत ठरतात. या भ्रष्टाचाराप्रकरणी आवाज देखील उठवला जातो, परंतु मध्येच कशी मुस्कटदाबी होते हे कळायला मार्ग नाही. सत्तेत असलेले बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी दोन वेळा झालेल्या अधिवेशनात लक्षवेधी लावली. सिंदखेड राजा येथील आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनीही लक्षवेधी लावली. पुणे विधानसभा परिषदेतून याकडे लक्ष वेधलं, पण पाहिजे तशी कारवाई झाली नाही. या करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणात बुलढाणा येथील बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते हा एकच कर्मचारी निलंबित करण्यात आलाय. या सर्व साखळीतले दोषी अजूनही समाजात उजळ माथानं फिरतायत.
ज्यांनी केलेल्या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचारातून कमवलेली करोडो रुपयांची चल अचल संपत्ती या दोषींकडून व्याजासह शासन तिजोरीत जमा व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. परंतु या मागणीचा आवाज कुणालाच कसा ऐकू येत नाही याचंही आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सत्तेतील लोकप्रतिनिधींनी तारांकित प्रश्न लावून धरल्यावरही संबंधित विभागाचे अधिकारी या प्रकरणाकडे का दुर्लक्ष करतायत हे सुज्ञ नागरिकांना कळतच आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.